नमस्कार मैत्रिणीनू स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये आपण आज अडोतीस साईच्या कटोरी ब्लाऊजचं कटिंग बघूयात तर इथं अडोतीस साईच्या कटोरी ब्लाऊजचं कटिंग करताना शोल्डर गळारुंदी मुंडा किती घ्यायचा कटोरीला आकार व्यवस्थित गोलाकार यावा शोल्डर उतरू नये त्यासाठी परफेक्ट कटिंग कशी करायची कुठंही ब्लाऊजमध्ये प्रॉब्लेम नव्हता परफेक्ट ब्लाऊज कसा कटिंग करायचा ते मी तुम्हाला इथं सांगणार आहे त्यासाठी फक्त व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला सगळे पॉईंट आहे ते लक्षात येतील चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या म्हणजे तुम्हाला दररोज नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील तर बघा इथं मी डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे डबल फोल्ड पेपर घेऊनच नेहमी ब्लाऊजचं कटिंग करायचं कारण नेहमी समोरचा पाठीमागचा भाग एकदाच काढला ना तर माप आपलं चुकत नाही पाठीमागचा समोरचा भाग वेगळा वेगळा काढला तर मुंडेचे आकार चुकतात आणि ब्लाऊज आपला बिघडतो म्हणून दोन्ही आकार आपल्याला एकदाच कटिंग करायचे आहेत इथं डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे डबल फोल्ड पेपर घेतल्याच्यानंतर आपल्याला बंद बाजूवरती उंची टाकायची बंद बाजू आपल्या साईडला करून करायचं आता उंची घ्यायची आहे तर अडोतीस साईचा ब्लाऊज आहे तर तयार उंची चौदा इंच पाहिजे आणि शिलाई मार्जिनसाठी एक इंच म्हणजे पंधरा इंच अशा पद्धतीने घ्यायचं आहे तयार उंची चौदा एक इंच मार्जिन पंधरा उरलेला एक्स्ट्रा पेपर कट करून घ्यायचा आता गळारुंदी टाकायची आहे अडोतीस साईजचा ब्लाऊज आहे गळारुंदी अडीच इंच तीन इंच शोल्डर समोरचा गळा आपला सहा इंच घ्यायचा आहे आणि अर्धा इंच मार्जिन साडेसहा इंच वरती अडीच इंच घेतलं खालीही आपण अडीच इंच घ्यायचं आणि इथं समोरच्या गळायला व्यवस्थित असा व्यवस्थित असा गोलाकार देऊन व्यवस्थित असा गोलाकार देऊन घेतलेला आहे इथं आकार दिल्यानंतर आता आपल्याला मुंडा घ्यायचा आहे चौ आडोतीस साईजचा ब्लाऊज आहे त्यासाठी सहा इंच मुंडा घ्यायचा वरती तीन इंच शोल्डर घेतला इथंही तीन इंच शोल्डर आहे का बघूनच मार्किंग करायची म्हणजे शोल्डर जे आहे ते कमी जास्त होत नाही मुंड्याचा पॉईंट पण पट्टीनं मार्किंग करून घेऊ आता मुंडा घेतल्यानंतर छातीचा चौथा भाग आणि शिलाई मार्जन टाकायचा आहे आडोतीस साईचा ब्लाऊज आहे तर साडेनऊ इंच छातीचा चौथा भाग आणि दीड इंच शिलाई मार्जिन आता हे पट्टीनं मार्किंग करून घेऊ तेच माप खालच्या साईडला टाकायचं साडे नऊ आणि दीडच कमरेच्या बाजूला आणि ते पट्टीने जोडून घ्यायचं शिलाई मार्जन आणि आपल्या छातीचा चौथा भाग आहे म्हणजे आपल्याला उपर लक्षात येत ते झालेलं आहे आता मुंड्याला आकार द्यायचा आहे दोन मुंड्याचे आकार असतात आपले एक मुंड्याचा आकार दीड इंचा आणि एक मुंड्याचा आकार एक इंचा मुंड्याला आकार देण्यासाठी दोन्ही पेप असा पेपर जो आहे तो आपल्या साईडला करून घ्यायचा आणि सुरुवातीला डॉट डॉटमध्ये आकार देऊन घ्यायचा आहे इथून सुरुवात करायची अशा पद्धतीनं पाठीमागचा मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे खोलगट असा गोल आकार आला पाहिजे अशा पद्धतीनं पाठीमागच्या मुंड्याचा आकार समोरील मुंड्याचा आकार देताना पण आपण असेच व्यवस्थित असा आकार देऊन घ्यायचा आहे तर दोन्ही आकार देऊन झालेले आहेत आता आपण योगपट्टीचं माप टाकूया योगपट्टीचं माप टाकताना आपल्याला फिटिंगच्या बाजूला अडीच इंच घ्यायचं इथल्या बाजूलाही अडीच इंच घ्यायचं आणि तीन इंच घ्यायचं दोन मार्किंग करायचे अडीचला आणि तीनला अडीचचा अगोदर बॉक्स तयार करायचा आणि वरती तीन इंचाला एक मार्किंग करायची दोन मार्किंग करायच्या फिटिंग समोरच्या बाजूला जी लुकची बाजू आहे आपली इथं दोन मार्किंग करायची अडीच इंचाला एक आणि तीन इंचाला एक आणि अडीच इंचाचा बॉक्स तयार करायचा आणि सरळ लाईनवरती तीन इंचाला एक मार्किंग करायची आणि या तीन इंचापासून करवमध्ये गोलाकार देऊन घ्यायचा अशा पद्धतीनं आकार देऊन घ्यायचा असा क कट क्रॉसपट्टीला असा व्यवस्थित असा आकार देऊन घ्यायचा आहे तर हे झालेलं आहे आपलं क्रॉसपट्टीचंही मार्किंग क्रॉसपट्टीचा आकार बघू शकता असा आकार आला तर कटोरीही छान येते आणि क्रॉसपट्टीही छान येते तर आता छातीचा चौथा भाग प्लस शिलाई मार्जिन किती झालेलं साडेनऊ दहा आणि अकरा इंच अकराचा मध्य काढायचा आहे अकराचा मध्य किती येतो असा डबल फोल्ड टेप करायचा अशा पद्धतीनं अकराचा मध्य काढून घ्यायचं आहे कारण गणित करत बसायचं नाही आपण इथं अकराचा असा मध्ये काढायचं अशा पद्धतीनं अकराचा मध्य काढून घेतलेला आहे किती आलेला आहे अकराचा मध्ये आपल्याला साडेपाच इंच आलेलं आहे बरोबर आपलं अकराचा मध्य किती येतो साडेपाच इंच तर कटोरी आपली कितीची तयार झालेली आहे साडेपाच इंचाची कटोरी आता एक इंचा मुंडा आहे तिथून खाली अडीच इंच घ्यायचं समोरचा गळा आहे तिथं एक इंच घ्यायचं आणि हे तिन्ही पॉईंट जॉईंट करायचे आहेत तिथं किती घेतलं एक इंच इथून खाली अडीच इंच छातीचा चौथा भाग आणि शिलाई मार्जिन अकराचा मध्ये काढला साडेपाच इंचाला आणि असं गोल आकार देऊन घ्यायचा आहे अशा पद्धतीनं कटोरीला कधीही आकार द्या कटोरी तुमची चुकत नाही बिलकुल आताच आपला परफेक्ट आकार आलेला आहे नंतरही आपली कटोरी गोल आकारमध्ये व्यवस्थित येणार म्हणून अशा पद्धतीनं कटोरीला कधीही आकार द्या कटोरी कशी को परफेक्ट दिसत आहे आता हे कट करू आपण कट करताना एक्स्ट्रा जे जे आहे राहिलेलं आहे ते कट करायचं सुरुवातीला दीड इंचा मुंडा कट कर करायचा दोन्ही क पेपर एक ठिकाणीच कट करायचे आहे सुरुवातीला दोन्ही पेपर एक ठिकाणीच कट करताना दीड इंचा मुंडा कट करायचा गळारून तिला कट मारायचा असा दोन्ही पेपर हे वेगळे करून घ्यायचे समोरचा जसा मार्किंग केलेला आहे तसा कट करायचा गोल आकार मध्ये त्याच्यानंतर हा क्रॉस पट्टीचा आकार कट करायचा आणि त्याच्यानंतर अशा पद्धतीने कटोरी ही कट करून झालेली आहे बघू शकता हे आपलं समोरचं तयार झालेलं आहे हे साईडला ठेवू आणि पाठीमागचा भाग घ्यायचा आणि हे गळारून दिला कट मारलेला आहे आता पाठीमागचा गळा जितका आहे तुमचा तितका घ्या अडोतीस साईजचा ब्लाऊज आहे पाठीमागचा गळा तयार जो आहे तो साडेनऊ आहे अर्धा इंच मार्जिन दहा इंच वरती अडीच इंचगळ अरुंदी घेतलेली इथंही अडीच इंचगळारुंदी घ्यायची आणि पट्टीनं जोडून घ्यायचं आहे आणि इथं व्यवस्थित असं गोलाकार देऊ घ्यायचा आहे दे अशा पद्धतीनं गोलाकार द्यायचा कट करायचं पाठीमागचंही तयार झालेला आहे आता आपण हिसाईला ठेवू आणि कटोरी वाढवून घेऊयात कटोरी वाढवण्यासाठी आपल्याला दुसरा पेपर घ्यायचा आहे पेपरवरती कटोरी तशीच ठेवायची कटोरी आपली अडतीस साईची आहे अडतीस साईची कटोरी आहे सुरुवातीला हे जसेच तसं मार्किंग करून घ्यायचं कटोरी जशी आहे तशी मार्किंग केली ही कटोरी साईडला ठेवू तर आता सुरुवातीला काय करायचं आहे कटोरी किती आहे मोजून घ्यायची आहे साडेपाच इंच आपलं कटोरी आहे आपण अगोदरही तयार कटोरी आपली साडेपाच इंचाचीच मूळ कटोरी केली ती साडेपाच इंच त्याचा मध्य काढून घ्यायचा साडेपाचचा चा मध्ये येतो असा मार्किंग करून घ्यायचा पावणे तीन इंच साडेपाचचा आपला मध्य येतो इथं मध्यावरती मार्किंग करायची मार्किंग केल्यानंतर खालच्या साईडला बरोबर दीड इंच घ्यायचं आहे इकडच्या साईडलाही दीड इंच घ्यायचं इकडच्या साईडलाही दीड इंच घ्यायचं आणि हे जे आहे ते पट्टीनं मार्किंग करून घ्यायचं चा। इकडच्याही बाजूला सेम समोरच्या गळ्याला काहीच नाही घेता क्रॉस मध्ये असं मार्किंग करायचं आहे कारण समोरच्या गळ्याला जर अंतर वाढवलं तर कटोरी आपली समोरचा गळा पसर होतो त्यामुळे हे असं वाढवून घ्यायचं आहे त्याच्यानंतर इथं आपल्याला फक्त शिलाई मार्जिनसाठी पाव इंच घ्यायचं आहे आणि ह्या पॉईंटला जॉईंट व्हायचा आहे अंतर इथं थोडं पाव पाव इंच घेत घेतं अंतर वाढवत वाढवत आपल्याला ह्या पॉईंटला जॉईन करायचं आहे डायरेक्ट इथून असं घ्यायचं नाही थोडं थोडं अंतर घ्यायचं आणि असं बघा मी कसं आता अंतर वाढवते अशा पद्धतीनं अंतर वाढवत जायचं आहे गोल राऊंड अशा पद्धतीनं ही बघा कटोरी तयार झालेली आहे आपली इथं किती वाढवलेलं आहे आपण दीड इंच इथंही दीड इंच हेही आपलं दीड इंच आहे खाली हा जो आहे तो मध्य आहे आपला आणि इथं आपण झिरो पॉईंट पंचवीस म्हणजे पाऊन इंच घेतलेला आहे अशा पद्धतीने ही कटोरी वाढवलेली आहे आता हेही कट करून घेऊ आपण बघू शकता किती सहज पद्धतीने मी तुम्हाला इथं कटोरी ब्लाऊजचं कटिंग करून दाखवलेलं आहे तर कोणत्याही साईजचा ब्लाऊज असू द्या सुरुवातीला माप व्यवस्थित टाकली की आपण ब्लाऊज व्यवस्थित कटिंग केला तर ब्लाऊज आपला कधीही बिघडत नाही तुम्ही ब्लाऊज कसाही शिलाई केला तरी तुमचा ब्लाउज परफेक्ट येतो फक्त कटिंग महत्त्वाचं आहे कटिंग परफेक्ट जमलं पाहिजे आता इकडचं टोक इकडच्या टोकावरती ठेवायचं कमी जास्त भाग असेल तर कट करून घ्यायचा नसेल तर थोडासा इथं देवन अशा नहीं को साई चा को चा ही कटोरी वाढवून तयार आहे बघू शकता साईच्या ब्लाऊजचं मी इथं तुम्हाला पूर्ण कटिंग करून दाखवलेला आहे कसा वाटला हा व्हिडिओ नक्की सांगा कटिंगचा व्हिडिओ सेपरेट अपलोड होईल इथं आपलं एक इंचचा मुंड्याचा आकार कट कर करायचा राहिलेला आहे तो आकार ही कट कर करायचा विसरायचा नाही आपलं हे कट कर करायचं राहिलेलं हा आकार कट करायला विसरायचं नाही अशा पद्धतीनं बघा कोणत्याही साईजचा ब्लाऊज असू द्या अशा पद्धतीनं कटिंग करा म्हणजे ब्लाऊज आपला परफेक्ट येईल कुठंही बिघडणार नाही तर कसा वाटला हा व्हिडिओ नक्की सांगा बाई कटिंगच्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल तिथं जाऊन तो व्हिडिओ पूर्ण बघा अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनेला नक्की सबस्क्राईब करा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद